अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या वास्तुशांती आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठेला वर्षपूर्ती होत आहे. या निमित्तानं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी कागलच्या श्रीराम मंदिरात पूजा केली. तसंच मंदिरात सामूहिक आरती करण्यात आली. या निमित्तानं शनिवारी 11 जानेवारी रोजी शहरात अभंगवाणी हा भक्तिरंग कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याचं मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं.
अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या वास्तुशांती आणि मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेची 11 जानेवारी रोजी वर्षपूर्ती होतीये. या निमित्तानं नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशन, कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभा मतदारसंघ आणि कागल तालुका तसंच जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं कागल शहरात आनंद सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी कागलच्या श्रीराम मंदिरात जाऊन प्रभू रामांचं दर्शन घेतलं. त्यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांची पूजा आणि आरती करण्यात आली. तसंच श्री क्षेत्र अयोध्या इथल्या प्रभू श्रीराम मंदिराचा वास्तुशांती सोहळा आणि मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेच्या प्रथम वर्षपूर्तीनिमित्त काढण्यात आलेल्या निमंत्रण पत्रिकेचं प्रकाशन करण्यात आलं. शनिवार 11 जानेवारीला सायंकाळी 4:15 वाजता प्रभू श्रीराम मंदिर प्रतिमा पूजन, कलश पूजन, महाआरती संत साहित्याचे युवा अभ्यासक हरिभक्त सचिनदादा पवार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. सायंकाळी 5 वाजता गैबी चौकात महाराष्ट्राच्या पुण्यातील सुप्रसिद्ध भजन गायिका सावनी शेंडे यांचा अभंगवाणी हा भक्तिमय भजनाचा कार्यक्रम होणार असल्याचं मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. सुप्रसिद्ध निवेदक संजय भुजबळ, तबलावादक रोहित मुजुमदार, हार्मोनियम वादक राहुल गोळे सहभागी होणार आहेत. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, विद्यापीठ विकास मंचचे केशव गोवेकर, शिवाजी विद्यापीठ व्यवस्थापन परिषद सदस्य स्वागत परुळेकर प्रमुख उपस्थित राहणार आहेत. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, प्रवीण काळबर, नितीन दिंडे, नामदेव पाटील, सुधाकर सोनुले, प्रभाकर कांबळे, शामराव पाटील, बंडा चौगुले, सौरभ पाटील, इरफान मुजावर, सतीश घाटगे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.